गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज मंगळवार, तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण एक हलक्या फुलक्या गोष्टींनी करणार आहोत. ते म्हणजे या बटाट्याचे चिप्स. बघताय तुम्ही, मी 2 बटाटे घेतलेले आहेत. आता मी याची साल काढून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. तर बघताय, मी आता या बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि आता खिसणीने मी याचे बारीक असे चिप्स करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी बटाट्याचे चिप्स, पोटॅटो चिप्स. बघताय तुम्ही, आता मी या बटाट्याच्या बारीक बारीक चिप्स आता करून घेतलेले आहेत. ह्याला आता आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि इथं स्टार्च आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि हां, ज्या पाण्यात आपण ठेवणार आहोत त्या पाण्यात आधी आपल्याला तुरटी मिसळून घ्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, हे पाणी घेतलं मी, ही तुरटी आहे. हे तुरटी मी या पाण्यामध्ये मिसळून घेतो, म्हणजे आपले चिप्स हे नेहमी पांढरे शुभ्र राहतील. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, बघा पाणी कसं स्टार्च सगळं निघून चाललेलं आहे त्याचं. आपल्याला 5 ते 6 वेळेला पाणी बदलून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं स्टार्च बटाट्याचं निघून जाईल. बघताय आपण आता आपण हे जे बटाट्याचे काप केले होते ते मी आता गॅसवर ठेवलेले उकडायला. 2 ते 3 मिनटं याला मी उकडून घेणार आहे. बघत राहा. त्याच वेळेला आपण थोडंसं मीठ हे याच्यात घालून घेऊ आणि त्याला चांगलं उकडून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. असंच 2 मिनटं ह्याला उकळून आपण याला एका कपड्यावर आलटून पालटून याचं पाणी आपण मॉइश्चर सगळं काढून घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी पोटॅटो चिप्स. तर आपण मी एका कपड्यावर हे चिप्स वाळत घातलेले आहेत. 2 मिनटं त्याचा मॉइश्चर निघून गेला पाहिजे. दोन्ही साईडने त्याला पलटून आलटून पलटून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याला छान डीप फ्राय करणार आहोत. बघा, एकदम बढिया. मी आता चिप्स एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. चांगले ते आता सुकलेले आहेत, त्याचं मॉइश्चर आता गेलेलं आहे. आणि मी आता कढई पण गॅसवर ठेवलेली आहे. चांगली आपल्याला कडकडीत तेलामध्ये त्यांना डीप फ्राय करून घ्यायचे. बघत राहा आजची रेसिपी पोटॅटो चिप्स. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघतोय आपण, आपलं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता एक चिप्स आपण सोडून बघूया.
होतोय चांगला चिप्स. वा वा वा. अशाच प्रकारे आपल्याला सगळे चिप्स तळून घ्यायचेत. ब्युटिफुल. बघत रहा Aku's Kitchen. लालसर होईपर्यंत थोडंसं, म्हणजे ते कडक होतात, क्रिस्पी होतात एकदम मस्त. चांगले लालसर होईपर्यंत आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असे क्रिस्पी होतात, जसे आपले रेडीमेड मिळतात ना बाजारात पॅकेटमधले, तसं. बघत राहा Aku's Kitchen. बघा फ्रेंड्स, फायनली आपले potato chips ready to eat. ह्याच्यावर थोडंसं मी आता तिखट टाकून घेतो, म्हणजे ते हॉट चिप्स होतील, हॉट. आणि ते कुरकुरीत असेपर्यंतच त्याला पॅक बंद काय आपण ठेवणार नाही त्याच्यामुळे. आणि सध्या हवा पावसाळी असल्यामुळे ते लगेच सरदून जायचे चान्स आहेत, तर आपण त्याचा लगेच आस्वाद घेणार आहोत. एकदा नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या हॉट चिप्सचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघत आहे. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen.